नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, हा व्ही नेकचा जो ब्लाऊज बनवलेला आहे तो स्लीवलेस ब्लाऊज आहे, अगदी सुंदर पद्धतीने झालेला आहे. तर हा ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग व स्टिचिंग केला ते मी तुम्हाला शिकवते. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जो व्ही नेक बनवलेला आहे त्याला बाही नको होती, उंचीसुद्धा साडेबाराच होती, उंची हवी होती, कारण उंची कमी आहे त्यासाठी उंची थोडी कमी घेतलेली आहे. तर हे कापड आहे पहा, हे वेल्वेटचं कापड आहे. तर पहिल्यांदा काय करायचं, अस्तर घ्यायचं आहे. अस्तर आपण कटिंग करून घेणार आहोत. सरळ रेष आखून घ्यायची आहे. आता जी शोल्डर आहे त्याचा निम्मा भाग घ्यायचा, म्हणजे शोल्डर इथे जी आलेली आहे ती सात इंच म्हणजे चौदा इंच शोल्डर आहे, तर त्याचा निम्मा सात इंच घेतलेला आहे. सात इंचाला एक खूण करायची, त्यानंतर एक इंचावरती एक खूण करायची, इथून अडीच इंचाला एक खूण करायची व ही रेष अशा पद्धतीने तिरकी मारून घ्यायची. आता काय करायचं, तर छाती जितकी असेल त्याचा सव्वा भाग घ्यायचा आहे. तर छाती आहे बत्तीस, तर सहा पॉईंट तीन आलं होतं, पाच पॉईंट तीन प्लस एक इंच म्हणजेच मुंडा जो आलेला आहे तो सहा पॉईंट तीन आलेला आहे. आता ही जी झाली ती, आता इथे बस्ट पॉईंट म्हणजेच आपला जो अपेक्स टू शोल्डर असते तो व नंतर पूर्ण उंची, तर अपेक्स टू शोल्डर जे आलेलं आहे ते साडेदहा इंच आलेलं आहे. आता अपेक्स टू अपेक्स म्हणजे ह्या बस्टपासून ते त्या बस्ट पॉईंटचं मधलं माप किती आहे ह्याचं मार्जिन असतं, तर ती सुद्धा आपण खून करून घेणार आहोत. तर ती आलेली आहे साडेतीन इंच. तर आता इथे साडेतीन इंच खाली अर्धा इंच कमी करायचं आहे, अडीच इंचचा टक्स येणार आहे. त्यानंतर छाती म्हणजेच कमरेचा चौथा घ्यायचा, त्यानंतर अडीच इंच कमी केलं होतं ते घ्यायचं व जो तुमचा रुन माया ठेवायचा आहे तो घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण पूर्ण माप घेतलेला आहे. आता इथून छातीचा चौथा प्लस त्यामध्ये दोन इंच लुजिंग, समोरच्या भागामध्ये पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं, कारण आपल्याला छातीला लुजिंग थोडंसं समोरच्या भागाला द्यायचं असतं. आता इथे पहा, शोल्डरपेक्षा अर्धा इंच, जितकी शोल्डर आहे त्याच्यापेक्षा एक इंच कमीमध्ये, त्याच्यानंतर शोल्डरपेक्षा अर्धा इंच कमी खाली, म्हणजे शोल्डरचा निम्मा, म्हणजेच मध्ये साडेसहा घेतलं, पुन्हा खाली साडेसहा इंच घेतलेला आहे व अशा पद्धतीने आकार दिलेला आहे. याच्यामध्ये शोल्डर वजा होणार नाही कारण हा डीप नेक आहे. आता ह्या खालच्या साईडलाही दोन्ही आकार देऊन घेतलेले आहेत. हा आकार अशा पद्धतीने प्रिन्सचा येईल आता इथून जे आहे ते आपण गळ्याची रुंदी घ्यायची आहे. आता इथे मी आठ इंचापर्यंत समोरचा गळा घेत आहे, कारण शिवल्यानंतर तो इतकाही मोठा होत नाही. आता वरती जो टक्स आहे त्याचा निम्मा पुन्हा निम्मा म्हणजेच पावणे दोन इंचावरती एक खूण केली, त्यानंतर सव्वा एक इंचावरती एक खूण केली व दोन रेषा आखून घेतल्या. आता ह्या दोन रेषा समान आहेत का एकदा चेक करून घ्यायचं व पुन्हा अशा पद्धतीने आकार द्यायचा, म्हणजे समान करून आपण इथे आकार द्यायचा आहे. नंतर प्रिन्सलाही सुद्धा अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. आता हा झाला समोरचा पार्ट तयार झालेला आहे. आता फक्त पाठीमागच्या भागाला अशा पद्धतीने खूण करायची, म्हणजे पाठ दोन्ही भाग एकदम आपले कट होऊन जातील, कारण समोर सुद्धा आपल्याला पॅकनेक बनवायचा आहे व पाठीमागे सुद्धा आपल्याला पॅकनेक बनवायचा आहे. तर मी इतकंच कट करते, नंतर जे आहे ते थोडंसं अंतर ठेवून मी पाठीमागचा आकार देते व कट करते. आता एक पार्ट काढून घ्यायचा आहे इथे. आता पाठीमागच्या भागाला आधी आकार देऊन घेते. आता इथे खूण दिसत आहे पहा, तर त्याच पद्धतीने आपण आकार द्यायचा आहे हा पाठीमागचा, म्हणजे दोन्ही पार्ट आपण एकदम इथे कट केलेले आहेत. आता इथून सुद्धा जितकी गळा रुंदी हवी आहे तितकी घ्यायची आहे व गळ्याची दोन इंच गळ्याची उंची घेतलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आकार दिलेला आहे. तुम्ही ते तुम्हाला जसा हवा असेल तशा पद्धतीने आकार देऊ शकता. मी फक्त अशा पद्धतीने जसं बूंद असते पण बूंद तिरक्या आकारात अशा पद्धतीने आंब्याची कोय जशी असते त्या पद्धतीने मी आकार दिलेला आहे. तुम्हाला जसा आवडेल तसा इथे आकार तुम्ही देऊ शकता. आता समोरचे भाग आपण कट करून घेऊया. पहिल्यांदा V neck कट करून घ्यायचा आहे, नंतर हा जो आकार आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे. आता इथे थोडासा फुगरटपणा कमी करायचा आहे. आता समोरची लाईन कट करून घ्यायची आहे. आता हे जे झालं तयार कटिंग झालेलं आहे. आता हे मी मेन फॅब्रिकवरती ठेवते व कटिंग करून घेते. आता पाठीचा भाग जो आहे तो अशा पद्धतीने इथे ॲडजस्ट करायचा आहे. अगदी करेक्ट करेक्ट जे आहे ते मी इथे कट करून घेत आहे, म्हणजे आपल्याला सीवलेस जोडताना बरं होईल. सर्व पार्ट जे आहेत ते मी कट करून घेते इथे.
अगदी अर्धा मीटरमध्ये हे जे आहे ते ब्लाऊज बसलेला आहे. पहा, छाती बत्तीस आहे, कमर जी आहे ती अठ्ठावीस आहे. आता कटिंग तयार झालेले आहे. आता स्टिच करायला घेऊया आपण. आता समोरचा भाग जो आहे तो मी जोडून घेतलेला आहे अशा पद्धतीने. पहा, इथे दाखवते पुन्हा एकदा. अशा पद्धतीने मी जोडून घेतलेला आहे. अस्तर सुद्धा अशाच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. तिरका आकार दिसत आहे तो थोडासा कट करून सरळ करायचा आहे. आता अस्तर सुद्धा मी अशा पद्धतीने जोडून घेत आहे. कप आपोआप तयार होतो पहा इथे. आता मी मध्याला कट करून घेते, कारण समोरच्या बाजूला काज बटनपट्टी किंवा हुकपट्टी बनवायची आहे. आता पहिल्यांदा V neck जो आहे त्याला मी अशा पद्धतीने ठेवून टीप मारून घेते. त्यानंतर आपण स्लीव्ह सुद्धा तसेच आपण टीप मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं कापड लावण्याची आवश्यकता नाही इथे. खालच्या साईडलाही टीप मारून घेतला तरी चालेल, खालची साईड सुद्धा पॅक होऊन जाईल यातच. एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते कट करायचं, त्यामुळे फिनिशिंग चांगलं येतं. पहा, इथे तयार झालेलं आहे. आता खालची लाईन सुद्धा मी त्याच पद्धतीने पलटी मारून घेते. पाहू शकता इथे एक पार्ट जो आहे तो तयार झालेला आहे. दुसरा पार्ट सुद्धा अशाच पद्धतीने तयार करायचा आहे. आधी खालची साईड टीप मारायची, नंतर आर्महोलला टीप मारायची आहे.
नंतर व्ही नेकला टीप मारायची आहे. अगदी पाच मिनिटात ब्लाऊज तयार होतो, म्हणजेच की वेळ लागत नाही. कटिंग परफेक्ट असलं तर स्टिचिंग करायला अजिबात वेळ लागत नाही, त्यामुळे कटिंग परफेक्ट करण्याचा प्रयत्न करा. मी जे शिकवलेले आहे इतके दिवस ब्लाऊजचे क्लास सर्व मी तुम्हाला शिकवलेले आहे, त्यामध्ये तुम्ही पाठीमागे जाऊन व्हिडिओ पहा. अगदी सुंदर पद्धतीने तुम्हाला मी ब्लाऊज शिकवलेला आहे. अगदी हातचं काहीही न राखून ठेवता सगळं अगदी महिलांना मी चांगलं शिकवण्याचा प्रयत्न करते. माझ्याकडे जितक्या महिला शिकलेल्या आहेत त्या आता स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. अगदी सुंदर पद्धतीने त्या स्वतःचा व्यवसाय पुढे नेत आहेत. तुम्ही सुद्धा तुम्हाला येत नसेल तर अशा पद्धतीने शिकून पुढे जाऊ शकता. आता दुसराही पार्ट तयार झालेला आहे. आता इथे काच बटनपट्टी कप पाहू शकता, अगदी सुंदर आलेला आहे. आता काच बटनपट्टी करून घेऊया इथे. आता हा नेक बनवताना पहा, जसा आकार आहे तशा पद्धतीने टीप मारायची आहे. आता मधून कट करून एक लाईन कापड सोडून कट करून घ्यायचं आहे. कोपरे सुद्धा छाटून घ्यायचे आहेत. आता अशा पद्धतीने कात्री मारून पलटी मारून घ्यायचं आहे व जसं आपण ती स्लीव जशा पद्धतीने आपण पलटी करून शिवली होती त्याच पद्धतीने इथे स्लीव सुद्धा पलटी करून टीप मारून घ्यायची आहे. आता खालचा जो पार्ट आहे तो सुद्धा अशाच पद्धतीने पलटी मारायचा आहे किंवा इथे तुम्ही एक्स्ट्राचं कापड लावून सुद्धा तुम्ही इथे करू शकता, टीप मारू शकता. दोन टक्से घेतलेले आहेत इकडे इकडे.
आता जो गळा तयार आहे त्याला मी अशा पद्धतीने नेटची पट्टी आतून लावत आहे, कारण त्यामुळे काय होतं की गळा जसा आहे तसाच राहतो, नाहीतर मग गळा असा थोडासा असा इकडे तिकडे फुगल्यासारखा दिसतो. त्यासाठी आतून अशा पद्धतीचे गळे असले तर तुम्ही नेटची पट्टी आतून लावा, म्हणजे तुमचा जसा आकार आहे तसाच तुमचा आकार राहतो, अगदी सुंदर दिसतो आकार. तर आता वरती जो आहे ती सुद्धा पट्टी अटॅच करून घ्यायची आहे गळ्याची. तिरकी पट्टी काढली म्हणजे अगदी व्यवस्थित फिनिशिंगचं काम येतं. एक्स्ट्राचं कापड कट करून दाब टीप मारायची आहे व पलटी करायचं आहे. आता फक्त एकमेकाला शोल्डरला जोडायचं आहे व फिटिंगचं माप टाकायचं आहे. फिटिंगचं माप आपण जितकं दोन इंच एक्स्ट्रा ठेवलेलं आहे तितकं ठेवायचं आहे व टीप मारायची आहे. अगदी थोड्या वेळातच आपला ब्लाऊज जो आहे तो तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.